उमेदवारी अर्ज भरला जातो त्यावेळी शक्ती प्रदर्शन केलं जातं अथवा जाहीर सभा होते, सगळ्या प्रमुख राजकीय पक्षांच्या नेत्यांना आणलं जात आहे. आपली ही रणनीती वेगळी वाटते का?
आपल्याला काय वाटतं माहीत नाही, पण आमच्या सर्व इंडिया आघाडीतील घटक पक्षांनी सर्वांनी मिळून आम्ही हा एकत्रित निर्णय घेतलेला आहे. या निर्णयामागं काय राजनीती आहे हे आपल्याला जर जाणून घ्यावं असं वाटत असेल तर आम्ही जनतेचं प्रेम स्वीकारून अर्ज भरत आहोत. त्याच्यामुळे उन्हामध्ये माझी मायबाप जनता आणून त्यांना त्रास देणं, या बीड जिल्ह्याचा एक प्रतिनिधी होण्यासाठी लोकसभेची निवडणूक लढत आहे. त्यामुळं मला ते माझ्या इंडिया आघाडीतील सर्व नेत्यांनी सांगितलं की आपल्याला असं करणं नको आहे, त्याच्यामुळे आपण साध्या पद्धतीने आपल्या जनतेला त्रास होऊ द्यायचा नाही, त्याच्यामुळे आम्ही हा निर्णय घेतला.
2019ची निवडणूक झाली, 2019च्या निवडणुकीनंतर निवडणूक आपण पाहताय, 24च्या निवडणुकीमध्ये काय बदल झालाय असं तुम्हाला वाटतंय?
जाहीर सभा घेणार आहेत का?
2019च्या निवडणुकीनंतर 24 मध्ये आता फॉर्म भरताय, काय नेमका बदल वाटतोय आणि आंदोलनाचा थेट फायदा होतोय असं वाटतंय का?
त्या प्रश्नात आपण 3 प्रश्न विचारले, पण ठीक आहे. 2019ची निवडणूक आम्ही शक्ती प्रदर्शन करून फॉर्म भरला. आजची निवडणूक आम्ही साध्या पद्धतीनं जे हितचिंतक आहेत, ज्यांना साक्षीदार व्हायचे ते येऊन आमच्यासोबत राहतील, त्यांच्या साक्षीनं, नेतेगणाच्या साक्षीनं आणि तुमच्या सर्वांच्या साक्षीनं मी असा अगोदर म्हणून असा मी फॉर्म भरतोय. हा फरक आहे. आता कुठल्या आंदोलनाचा, तुम्ही आंदोलनाचा विचारलं तर आंदोलनाचा फायदा तोटा हा मायबाप जनता घेत असते. जनता जे ठरवेल तो निर्णय आम्हाला मान्य. त्याच्यामुळं या गोष्टीवर आपण वेळ आल्यावर बोलू.
ज्योती मेटे यांनी माघार घेतलेली आहे. त्यांनी निवडणुकीतून माघार घेत असताना अनेक कारणे सांगितलेली आहेत. त्याचा फायदा होईल असं वाटतंय का तुम्हाला? कारण आता थेट निवडणूक पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे अशीच दिसते.
आदरणीय ताईसाहेबांनी निर्णय जो घेतलेला आहे त्याचं मी स्वागत करतो, त्यांचे आभारी मानतो की त्यांनी तो निर्णय घेतला आहे. तो त्यांचा वैयक्तिक विषय आहे, त्याच्यावर मला बोलायचा अधिकार नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी जो निर्णय घेतला त्याचा मला नक्की फायदा होईल एवढं वाटतं.
व्यापक जनहित लक्षात घेऊन आणि मतांची विभागणी टाळण्यासाठी मी हा निर्णय घेते असं ज्योती मेटे निर्णय जाहीर करताना म्हणाले की नेमकी मतविभाजनाचा फायदा कोणाला होणार होता?
त्यांनी काय बोलले हे मी ऐकलं नाही, ऐकून सांगतो.
बाप्पा, 2019ची निवडणूक तुम्ही ज्यावेळेस
सगळ्या प्रश्नांकडे तुम्ही बघितलंय, 10 वर्षामध्ये किती काम मागच्या खासदारांनी केले असं तुम्ही म्हणा, तुम्ही गावोगावी हेच सांगत होता.
नाही, मी काय सांगत होतो याच्यापेक्षा मी ज्या जवळपास या 9-10 दिवसात जेवढ्या गावात फिरलो तेवढ्या कुठल्याही गावाला एकच विचारलं मी की मतं मागायला मागील 15 वर्षात निवडून आलेल्या एक विचाराचा खासदार, 10 वर्षापासून आता असणाऱ्या आपल्या खासदार ताई त्या कधी तुमच्या गावात आल्या का? एकच गावानं मला सांगितलं, जवळपास 350 गावात की ताईसाहेब आमच्या गावात आल्या होत्या, पण तलावाचं कुठंतरी काय झालं होतं तिची पाहणी करायसाठी, पण त्या गावात उद्या आल्या नाहीत, बाहेरूनच गेल्या. आता मला एवढे एक गाव म्हणलं, त्याच्यामुळे त्यांचं धन्यवाद आहे की त्या 400 गावात एक गाव तरी मला भेटलं.
अल्पसंख्याक समाजाचा पाठिंबा कसा आहे आपल्याला जिल्ह्यात?
ही निवडणूक कुठल्या एका अल्पसंख्याक, बहुसंख्याक, ओपन, OBC, SC, ST अशा पद्धतीची नाही. ही निवडणूक पुरोगामी विचाराची आहे. आम्ही पुरोगामी विचारात वाढलेली माणसं आहोत, पुरोगामी विचाराचे संस्कार आमच्यावर आहेत, त्याच्यामुळे आम्ही पुरोगामी विचार घेऊन पुढे जाणार आहोत.
2019च्या निवडणुकीमध्ये तुमच्यासोबत धनंजय मुंडे होते, त्या निवडणुकीमध्ये अमरसिंह पंडित होते, प्रकाश सोळंके, अशी राष्ट्रवादी काँग्रेसमधली बडी मंडळी होती. आज ही सगळी मंडळी आपल्या विरोधात आहे. असं वाटतंय की मोठी ताकद आपल्या विरोधात आता उभं टाकली?
जनता माझ्यासोबत आहे ना, ये गब्बर है ना मेरे साथ, ये गब्बर एक साथ है, काफी है सबको.
अमोल खुने, जरांगे
नाही घटक बघा, आता माझ्याबरोबर इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्षाचे प्रमुख आहेत आणि एक आमदार म्हणून हे आहेत, आणि जे गेले त्यांच्यावर किंवा जे नाही त्यांच्यावर मी बोलत नाही, तर जनता आमच्यासोबत आहे.
पाटील यांचे सहकारी अमोल खुने यांच्यावर हल्ला झाला, त्याच्यानंतर तुम्ही त्यांची भेट घेतली आणि आरोपींवर तात्काळ कारवाईची देखील मागणी केली. तत्पूर्वी जरांगे पाटील यांनी देखील त्याची भेट घेतली होती आणि हीच मागणी केली होती. कुठेतरी एक मराठा आरक्षण आंदोलनाचा फायदा उचलण्याचा तुमचा प्रयत्न आहे का किंवा त्या दिशेने सगळी निवडणूक न्यायचा प्रयत्न आहे का?
बघा, आता आपल्या कुठल्याही संस्कृतीमध्ये एक तरुण जातोय, त्याचा तो झगडतोय, आंदोलन करतोय आणि त्याच्यावर कुणीतरी अज्ञात व्यक्ती हल्ला करतात, तर आमची संस्कृती की आम्ही त्याला भेटलं पाहिजे. आणि आज तुम्ही तसं बोलताय, पण ज्या दिवशी लाठीचार्ज झाला सराटीला, तिथं सुद्धा मी पहिली पोस्ट केली होती. मी राष्ट्रवादी काँग्रेसचा त्यावेळेचा तिथं पण एक प्रमुख कार्यकर्ताही होतो, पण माझी पहिली पोस्ट होती ज्यांनी ही केले कृत्य त्याची चौकशी करा आणि त्याच्यावर कारवाई करा, अशी त्यावेळेस माझी पोस्ट होती. त्यावेळेस पण लोकसभेला होतो, त्याच्यामुळे तो विषय नाही. तो आंदोलन पार्ट जो आहे तो पार्ट वेगळा आहे, लोकसभा राजकारण हा पार्ट वेगळा आहे. त्यांचं आंदोलन त्यांनी कुठं सांगितलं की आम्ही असं
बाप्पा, त्याला जोडूनच तुम्ही आता काही 4-5 दिवसापूर्वी म्हणाला होता की जे जाळपोळ झाली होती त्यामध्ये खोटे गुन्हे दाखल केले गेले. म्हणजे आता तुम्ही 4-5 दिवसापूर्वी बोलले होते, जाळपोळ प्रकरणामध्ये सरकारनं खोटे गुन्हे दाखल केले असं तुम्ही बीड शहरात म्हणाला होता.
मीडियाला कोणाला बोललो?
जाहीर भाषणामध्ये काल महायुतीची बैठक झाली, बोलायला आम्ही बातमी
नाही, मी काय बघा, माझं म्हणणं आहे की मी कुठल्या जाहीर भाषणात नाही, ज्यांनी कुणी जर खोटे गुन्हे दाखल केले असले तर ते खोटे गुन्हे मागे घेतलेच पाहिजेत असं माझं म्हणणं आहे. मी कुणावर आरोप करत नाही, माझा टीका टिप्पणी हा विषयच नाही. त्याच्यामुळे जर जाणीवपूर्वक एखाद्या समाजाच्या एखाद्या घटकावर जाणीवपूर्वक कुणी जर खोटे गुन्हे दाखल करत असेल तर ते मागे घेतले तर त्यांना साथ दिली पाहिजे असं माझं मत आहे.
मागच्या वेळेला तुमचं घड्याळ चिन्ह होतं, चिन्ह बदलायची कशी काय तुम्हाला वेळ आहे?
आता पक्षच गेला बाजूला.
बाप्पा, काल महायुतीची गेवराईमध्ये बैठक झाली. तुम्ही शेती काय करता हा प्रश्न उपस्थित करण्यात आला. सोन्याची शेती करताय असं देखील म्हटण्यात आलं होतं.
आणि तुम्ही सधन शेतकरी कसे झालात याचं संशोधन करण्याची गरज आहे असं देखील ते
अहो पण एवढ्या दिवसात त्यांना का कळालं नाही की मी संशोधन करा?
अनेक प्रश्न.
आता कशाला संशोधन करायचंय?
ते सांगा ना, तुम्ही पुन्हा त्यांना घेऊन गेले होते वगैरे असं काही मग म्हणलं ना तुम्ही की त्यांनी बघितली शेती वगैरे.
कोण काय म्हणून शेतीत मग त्याने शेती माहित नाही का माझी? आहेत ना म्हणा, म्हणजे बरं तुम्ही मला काहीतरी म्हणायच लावायचं.
त्यांना काहीतरी माहिती आहे. नाही नाही नाही, पण त्यांना काय असं माहिती आहे?
नाही, पण एखादा सांगा ना, एखादा सोन्याची शेती.
नाही नाही, शेतीत काय काय पिकवता हे त्यांना माहिती आहे का?
हा,
काय पिकवता नेमकं काय त्यांना म्हणायचंय?
त्यांना काय म्हणायचं ते तुम्ही त्यांना विचारू शकता.
तुमच्या प्रगतीचं रहस्य काय असावं?
बघा, त्यांना काय म्हणायचं हा प्रश्न त्यांना विचारलेला बरं होईल. मला कसं म्हणताय त्यांना तुम्ही विचारा, तुम्ही अर्धच कसं बोलला, तुम्हाला ऐकलं, मी ऐकलं ना ते काय म्हणून ते म्हणतात, त्यांनाच विचारू शकता.
नाही, काल त्यांनी प्रश्न उपस्थित केला, त्याला उत्तर अपेक्षित आहे आम्हाला, बाकी काही नाही.
नाही, त्यांच्या प्रश्नाला उत्तर त्यांनीच द्यावा, मी कसं देणार?
तुम्ही शेती काय करता, शेतकरी पुत्र?
त्यांचा प्रश्नच मला कळाला नाही.
हे कृषी मंत्री असल्यामुळं ते तुम्हाला विचारतात नेमकं शेतीत काय पिकवतात, म्हणजे बाकीच्याला सांगायला. रहस्य काय?
इतकी प्रगती वेगाने कशी झाली असं त्यांचं म्हणणं आहे.
काय नाही, तुम्ही त्याला विश्लेषण करून सांगाल.
ही जी प्रगती आहे शेतकरी पुत्र,
माझी प्रगती म्हणायचं त्यांना शेतीची प्रगती मला मी
ऐका ऐका, विरोधी उमेदवार स्वतःला शेतकरी पुत्र म्हणून घेतात तरी सुद्धा त्यांची ही जी प्रगती आहे ती फार वेगाने झाली. मग ते आपल्या शेतात काय पिकवतात ज्याच्यातून ही प्रगती झाली असा शोध घ्यावा लागेल असं धनंजय मुंडे काल म्हणाले होते.
घ्या ना, आम्ही कुठं नाही म्हणतो, घ्यायला तयार, घ्या शोध.
हिंदीमध्ये तुम्हाला दुधाचे आहे ते मांडता येणार नाही असं देखील जाहीर भाषणामध्ये.
आमने सामने बसू. जर मला हिंदी बोलता नाही आली तर उद्याच फॉर्म भरायचं कॅन्सल करून नाही रिड्रॉ करू. बघायचा का प्रयोग करून तर बघतो काय करायचं.
मराठा आरक्षणाचा मुद्दा आज ज्वलंत आहे. आजही मराठा आरक्षण मिळालं नाही, कुणबीमधून मराठा आरक्षण. या संदर्भात तुमची नेमकी भूमिका काय आहे? पवार साहेबाची या अगोदरची जी भूमिका आहे की कुणबी म्हणजे ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, पवार साहेबांची पहिल्यापासून भूमिका आहे. नेमकी तुमची भूमिका काय, पक्षाची भूमिका काय?
हे बघा, पक्षाच्या भूमिकेबद्दल मी तो पक्षाचा घटक आहे, त्याच्यामुळे त्या भूमिकेशी मी सहमत असणार. पण तुम्ही जो प्रश्न विचारताय ते उपप्रश्न परत विचारताय की माझी भूमिका एकच आहे की आजच्या परिस्थितीमध्ये ज्या घटकाला आरक्षणाची आवश्यकता वाटते त्याच्यासाठी ते उपोषण करतायत किंवा झगडतायत, तर त्यांचा मागण्याचा रास्त अधिकार आहे. त्या अधिकारात तर सरकारनं दिलंच पाहिजे. जर ते नियमात बसून ते दिलं पाहिजे, दिलंच पाहिजे.
म्हणजे कुणबी का दुसरं बाहेरचं आरक्षण?
बघा, या सर्व गोष्टीचा अभ्यास करू आपण, अभ्यास करून बघू.
सगळे सोयऱ्याच्या मागणीला कसं पाहता तुम्ही? आता बाकीचं 10% तर मिळालंय ना.
आज आपण लोकसभेची निवडणूक लढत आहोत. त्या लोकसभेच्या व्यासपीठावर मी आहे. ज्यावेळेस ती व्यासपीठ येईल, मी निवडून येईल, त्यावेळेस निवडून आल्याच्या नंतर मी भूमिका काय मांडायची तर ती भूमिका मी लोकांसमोर मांडते.
नाही, एक उमेदवार म्हणून लोकांना सुद्धा अपेक्षित आहे की तुमची भूमिका काय आहे म्हणून.
माझी भूमिका आंदोलनाच्या बाजूची आहे. मराठा आरक्षण दिलं पाहिजे या भूमिकेत मी मराठा आरक्षणाच्या बाजूनच आहे.
आता ते कसं दिलं पाहिजे?
हे आता मी सरकारमध्ये बसल्यावर सांगतो ना.
हा.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अशोक हिंगे म्हणतात की तुम्हाला मराठा समाजाचं मतदान मागायचा अधिकार नाही.
तुम्ही आंदोलनात नव्हतात असं पण म्हणतात ते, आम्ही गुन्हे घेतले अंगावर असंही म्हणतात.
आंदोलनात नव्हतात असं त्यांचं स्पष्ट मत आहे. कारण त्यांनी ते म्हणतात माझ्यावर गुन्हे देखील दाखल झालेले आहेत त्याच्यात.
नाही, ते जे म्हणतात ते त्यांना तेवढी माहिती असेल तेवढं ते बोलत असतात. मला त्यांच्यावर काय बोलू, मला त्यांच्यावर नाही स्वतः बोलायचं. पण मी मराठा समाजाचा एक घटक म्हणून मी समाजाबरोबर होतो का नव्हतो हे मीडियानं बघितलंय. मी एक स्टेटमेंट केलं होतं की जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत कुठल्याही राजकीय व्यासपीठावर जाणार नाही. आणि मी तो शब्द पाळला. आपल्या सर्व मीडियानी पाहिले, सर्व पाहिले. आणि मराठा आंदोलनात मी होतो का नाही होतो का काय होतो ते सर्व जनतेला माहिती आहे. मी मराठा समाजाचा घटक म्हणून समाजाबरोबरच आहे.
विरोधक बाप्पा, विरोधक विकासाचा मुद्दा घेऊन जनतेपर्यंत जात आहेत. तुम्हाला काय वाटतं, विकास झालाय का? नेमकं झाला नसेल तर नेमकं कोणता झाला नाही असं तुम्हाला काय वाटतं? उमेदवार म्हणून काय वाटतं?
माझं स्वतःचं मत सुद्धा तेच आहे की बीड जिल्हा ही लोकसभेची निवडणूक आहे, ही लोकसभेची निवडणूक विकासावरच झाली पाहिजे.
बस करा, बस करा.
विकासाचा मुद्दा घेऊन तुमचं पुढील 5 वर्षाचं काय विजन आहे त्याच्यावर आणि मागं काय केलं त्याचा लेखा द्यावा लागणार ना.
त्याला पण वन करा.
मग मागच्या 5 वर्षे, 15 वर्षे, 10 वर्षे एवढ्या दिवसामध्ये काय काय विकास केला, एक 2-3 उदाहरणं तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही लगेच काहीतरी बोलायला लावून म्हणताल की आरोप केले. आपल्याला खासदार महोदयाच्या अखत्यारीत काय विषय येतात या विषयासाठी एक 2-3 विषय सांगणार आहे. रेल्वेचा प्रश्न खासदार महोदयाच्या अखत्यारीत येतो. आपल्याकडे 261 किलोमीटर लांबीची रेल्वे मंजूर झालेली. हे रेल्वेची लाईन 261 किलोमीटर मंजूर झाली, त्याच्यापैकी आतापर्यंत 99 किलोमीटर झाली असं रेल्वे बोर्डाने प्रसिद्ध केलं. 3 टर्ममध्ये म्हणजे 15 वर्षात 99, म्हणजे 5 वर्षात 33, म्हणजे उर्वरित व्हायला आणखी 25 वर्ष लागणार. मग 15 वर्षाला जन्मलेला मुलगा त्याला आता 15 वर्षात एक पिढी झाली आणि आता जन्मलेला आणखी 25 वर्ष म्हणजे एक पिढ्या, 2 पिढ्या जर 261 किलोमीटरची रेल्वेचा मार्ग कंप्लीट होत नसेल तर मग किती विकास झाला हे तुम्ही सांगा.
गेल्या 15 वर्षात तुम्ही या प्रश्नावर कधी बरं,
अहो तुम्ही संपू द्या, असं काय तुम्ही असं असं गोलमाल करून
बोला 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 बोला
विशेष कुणाची
बोला बोला.
मला माझं म्हणणं असं आहे की माझं कंप्लीट तर होऊ द्या, तुम्ही विचारता प्रश्न त्याचं उत्तर तर देऊ देत, मी उठून पळून जात नाही.
नाही, ओके ओके.
ओके ओके धन्यवाद म्हणून पळणार नाही, तुमचं संपत नाही तर बोलतो. तर आज आलोच प्रेस समोर, मी बोलावंच लागेल. त्याच्यानंतर आणखी खासदार महोदयाच्या अखत्यारीत येणारा विषय आहे नॅशनल हायवे. हे नॅशनल हायवे जे संभाजीनगर धाराशिव सोलापूर झालेला तो नॅशनल हायवे तो महाविकास आघाडीच्या काळात पूर्ण झालेला आहे 15 वर्षापूर्वी, त्याच्यामुळे त्याचं श्रेय कोणी घेऊ शकत नाही. आणि तो किती दिवसात झाला? महाविकास आघाडीच्या काळात 2 वर्षात तो रस्ता कंप्लीट झाला. आणि आता जेवढे नॅशनल हायवे पुन्हा या 10 वर्षात मंजूर झाले तेवढे 10 वर्षात आणखी एकही कंप्लीट नाही. सर्वजण तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वजण तुम्ही जागरूक पत्रकार आहात, मीडियाचे सर्व प्रतिनिधी आहात, मला सांगा आणि आपण पण सांगा, जर तुम्ही जरी कुठली एखादी बाजू घेत असला तरी माझी विनंती की सगळं जनरल म्हणून मांडा की 10 वर्षात जर कुठला एखादा रस्ता कंप्लीट झाला असला तर आम्हाला दाखवा. आणि ते 10 वर्षात एक ते त्याची निविदेची टाइम पिरियड 2 वर्ष असेल, एखादा वर्ष टाइम दिला वाढवून लय मर्जीतला असला कॉन्ट्रॅक्टर, कशामुळं 10-10 वर्ष रस्ता कंप्लीट होत नाही, एकावरही कारवाई नाही, काय करायला? मग खासदार महोदयाने याच्यावर एखादी बैठक घेतली, या रस्त्यावर कमीत कमी 1000 लोकांचे पाय तुटले, हात तुटलाय, डोकं मोडलंय, काही प्राणाशी गेले, याला जबाबदार कोण? याला जबाबदार खासदार महोदय, असं माझं स्पष्ट मत.
बस करा.
या सर्व गोष्टीतून त्याच्यामुळे विकासावर झाली पाहिजे. आणि दुसरा विषय, बीड जिल्ह्यामध्ये ज्या जलजीवन मिशनची योजना आहे ती सुद्धा खासदार महोदयाच्या अखत्यारीत येते. या जलजीवन मिशनची एखादी बैठक माननीय खासदार महोदयाने या जिल्ह्यात घेतली का? बरं घेतली तर जेवढ्या योजना झाल्या त्याच्यातल्या फक्त आणि फक्त 10% योजना पूर्ण झाल्या, 90% योजना पूर्ण आहेत. मग याच्यावर काय बीड जिल्ह्यातल्या जनतेला कळायला पाहिजे. या 90% योजना आपल्यासारख्या पत्रकारांनी सुद्धा विचारलं पाहिजे की 90 का झालं?
त्याच्यामधले बरेचसे गुत्तेदार तुमच्या सोबत आहेत आता.
आणि अहो माझी पूर्ण माहिती संपू द्या, त्याच्यानंतर पुढचं, नाही तर मग तुम्ही प्रश्न विचारा. मग यांनी घेतली का नाही घेतली तर तुम्ही त्यांना विचारा एखादी बैठक का घेतली नाही, जर विचारा वाटलं तर. मग तुमच्या याच्यावर, तुमच्या योग्य वेळेनुसार, तुमच्या याच्यानुसार मला काय म्हणायचं नाही, पण घेतली नाही. मग आणखी खूप प्रोजेक्ट आहे, एखादा प्रोजेक्ट आज कोणी म्हणेल की मी प्रोजेक्ट आणतो तर ठीक आहे, त्याच्यावर बोलू आपण. एखादा प्रोजेक्ट या 15 वर्षात 10 वर्ष झाले आमच्या भगिनी या खासदार आहेत, एक सिंगल प्रोजेक्ट एखाद्या तालुक्यात आणला मला वाटते नाही. तुमच्या माध्यमात कुणाला जर आपल्याला कोणाला माहित असेल तर मला माहित नाही, मला वाटतं माहित.
त्याच्यामुळं ही निवडणूक विकास काय केला आणि काय करणार याच्यावर झाली पाहिजे. पण मी माझ्या माध्यमातून माझ्या पक्षाच्या इंडिया आघाडीचा उमेदवार या नात्यानं, या सर्वांच्या साक्षीनं, या सर्वांच्या सहमतीनं मी बीड जिल्ह्याचा खासदार ज्या दिवशी होईल त्याच्यानंतर 2 वर्षामध्ये बीड जिल्ह्याची रेल्वे पूर्ण परळी नगर चालू करून देईल असा मी शब्द या बीड जिल्ह्याला आपल्या माध्यमातून देतो.
चला, ओके.
एवढंच नाही तर हे जे रस्ते अपूर्ण राहिले, जे 10 वर्षात कंप्लीट झाले नाही, ज्याच्यावर 2000 लोक हेड इंजुरी झाली, कुणा अपंगत्व आलंय, कुणी एक्सपायर झाले, कुणाचं घर त्याच्यात उद्ध्वस्त झालंय, हे रस्ते 6 महिन्याच्या आत मी खासदार झाल्याच्या नंतर कंप्लीट करून घ्यायला मी भाग पाडेल का कुठल्या कॉन्ट्रॅक्टरला त्याला सांगून भाग पाडेल. एवढंच नाही तर ज्या जल जीवन मिशनच्या योजना झाल्यात त्या योजना आपण लवकरात लवकर येणाऱ्या पुढच्या उन्हाळ्याच्या आत त्या कंप्लीट होऊन त्या प्रत्येक गावाला पाणी मिळालं पाहिजे. करोडो रुपयाचा विषय झालेला आहे. करोडो रुपये गेले कुठं? ते करोडो रुपये कुणाकडे गेलेत, कुठं खर्चलेत आणि करोडो रुपये शासनाचा झालेला निधी खर्च त्याच्यावर योजना पूर्ण आहे, त्याची चौकशी करून ते काम येणाऱ्या पुढच्या उन्हाळ्यापर्यंत सर्व 100% चालू करायचा प्रयत्न करेल. ही माझं विजन. त्याच्यानंतर माझं खासदार झाल्यानंतर तो दुसरं विजन काय आहे, तर खासदार झाल्यानंतर या जिल्ह्याचा अनुच्छेद जो आहे तो भरून काढण्यासाठी मी काम करेन. बीड जिल्ह्याच्या माझ्या या जनतेचं दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी ही प्रामाणिकतेने मी काम करेल असा मी शब्द या बीड जिल्ह्याला देतो. धन्यवाद. धन्यवाद.